नमस्कार. काही जणांकडे नवमीला तर काही जणांकडे दशमीला घट उठवले जातात. तर यावर्षी एक ऑक्टोबर किंवा दोन ऑक्टोबरला घट उठवले जाणार आहे. तर घट रोजप्रमाणे घटाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे, माळपाणी करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. फळांचा नैवेद्य दाखवा किंवा या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य हा आवर्जून दाखवला जातो, तर तो असेल तर तो दाखवा, नसेल तर गोडाचा एखादा नैवेद्य म्हणून तुम्ही पदार्थ दाखवू शकता. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुमच्याकडे पुरणाच्या दिव्यांनी आरती करत असतील तर इथे तुम्हाला पुरणाचे दिवे घेऊन आरती करायची आहे. जर तुमच्याकडे पुरणाचे दिवे घेऊन आरती करत नसतील तर नेहमीप्रमाणे तुपाच्या दिव्याने आरती करायची आहे. त्यानंतर घरातील सर्व व्यक्तींनी मनोभावे देवीचं दर्शन घ्यायचं आहे, लोटांगण घालून नमस्कार करायचा. नंतर पाच जणांनी घटाला हात लावायचा आणि तुमची जी काही कुलदेवता आहे तिचं नाव घेऊन आई राजा उदे उदे असे पाच वेळा म्हणावे आणि नंतर घट हा उत्तरेकडे थोडासा सरकवून ठेवायचा. दसऱ्याच्या दिवशी घटामध्ये उगवलेलं धन हे आपल्या देवाला अर्पण करायचं, त्यासोबतच माणसांच्या टोपीमध्ये सुद्धा खोचायचं.